नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलोय धरती ॲग्रो केमिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा अवनीश एक्स्ट्रा कारल्याचा प्लॉट बघण्यासाठी. तर आज आपल्याला मार्ग मार्गदर्शन करणार आहेत आपले अ, तुषार हातकर सर. सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, सर, माझ्या धाड बुलढाणा एरियामध्ये अ, हे टिंगू सेगमेंट खूप चालत आहे, तर माझ्या शेतकरी बांधवासाठी या टिंगू या वाहनाबद्दल एक थोडीशी थोडक्यात माहिती द्या.
टिंगू हा जो सेगमेंट आहे, हा टिंगू हा सेगमेंट साधारण एक बारा ते तेरा सेंटीमीटरचा सेगमेंट असतो.
या मागं जाऊन.
तर धरती ॲग्रो केमिकल कंपनीने आता आपल्याला एक नवीन अवनीश एक्स्ट्रा हे एक वाण नवीन उपलब्ध करून दिलेलं आहे. तर ह्या वाणाचे वैशिष्ट्य आपण समजू शकतो की ह्या वाणाची जी फळाचा जो रंग आहे, हा फळाचा रंग तुम्ही बघू शकता, एकदम डार्क ग्रीन आणि चांगला चकचकीतपणा असलेलं हे फळ आहे. याची जी लांबी आहे साधारण एक बारा ते पंधरा सेंटीमीटर पर्यंत लांब आहे. याचा कॉम्पॅक्टनेस चांगला आहे, काटे चांगले याचे धारदार आणि याचे जे प्रायमरी पिकल्स म्हणतो आपण आणि सेकंडरी पिकल्स म्हणतो, हे चांगले उठावदार आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे वाण साधारण एक पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये याचा लागवडीनंतर पहिला तोडा येतो आणि या फळाचं वजन चांगलं आहे, त्याचा कॉम्पॅक्टनेस चांगला आहे. आणि तुम्ही बघू शकता याला फळांना जे बेरिंग म्हणतो आपण किंवा यांची यांना जे फळांची जी संख्या म्हणतो, ही फळांची संख्या भरपूर अशी संख्या आहे. आणि या लवकर येणारं वाण असल्यामुळे याला फुटवा चांगला आहे आणि याची जी पानं जी आहेत, पानं ही चांगली जाड पानं असल्यामुळे जो वेलवर्गीय पिकामध्ये किंवा कारल्यामध्ये जो पावडरी मिल्डू किंवा डावणी मिल्डू जो आपण भुरी म्हणतो, ही जिथे ह्या दोन्ही रोगांसाठी हे एकदम सहनशील वाण आहे. याची एकरी उत्पादन सांगायचं झालं तर साधारण एक पंधरा ते अठरा टनापर्यंत एकरी उत्पादन याचं मिळू शकतं. तर माझं सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की त्यांनी धरती ॲग्रो केमिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं बारा ते चौदा सेंटीमीटर मध्ये जर कारल्याचं वाण लावायचं आहे तर अवनीश एक्स्ट्रा या वाणाची लागवड करावी. धन्यवाद.
आणि सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की कोणाला जर या कारल्याचे बियाणे वगैरे जर लागलेस तर माझा मोबाईल नंबर देतो अठ्ठ्याण्णव तेवीस बहात्तर सव्वीस अठ्याहत्तर. आणि आपण बघू शकता लाईव्ह मध्ये फळाची संख्या पण बघू शकता किती जवळजवळ आहे तर. आणि एक सारखे फळ आहे, असे कुठं कमी कुठं जास्त अजिबात नाही. सर, हा प्लॉट किती दिवसाचा आहे आता?
हा प्लॉट साधारण आता पासष्ट दिवसाचा प्लॉट झालेला आहे आणि पहिला तोडा याचा जो येतो साधारण एक अठ्ठेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये याचा पहिला तोडा येतो. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे डावणी आणि भुरी हे जे दोन मेजर जे रोग येतात वेलवर्गीवरती, विशेषतः कारल्यावरती, याच्यासाठी खूप चांगलं सहनशील आहे. आणि तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता, इथंच तुम्हाला कुठंच विषाणूजन्य किंवा व्हायरस जो म्हणतो तो व्हायरस तुम्हाला कुठंच याला बघायला मिळणार नाही. तर ह्या वाणाची अवनीश एक्स्ट्रा या वाणाची तुम्ही लागवड अवश्य करावी.
धन्यवाद सर.